maharashtrian food तीनशे अठ्ठावीस आजची रेसिपी आहे उपवासाची रताळाची खीर. त्यासाठी रताळं वाफवून मिक्सरमध्ये घेतलेत. आता आपण वरनं थोडंसं दूध घेऊया. हे मिक्सरला फिरवायचं आहे. तो थोडेसे ड्रायफ्रूट्स दळताना काजू बदाम घेतलेत. थोडंसं दूध घालायचं आहे. आपण जे हे मिक्सरमधनं रताळं, ड्रायफ्रूट्स आणि दूध हे एकत्र केलं होतं. आता आपण वरनं साखर टाकूया. गोड तुम्हाला किती लागतं त्यानुसार साखर टाका, कारण ऑलरेडी रताळं पण गोड आहेत. आता वरनं घालूया ड्रायफ्रूट्स. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली रताळाची खीर तयार आहे. एकदा ही खीर उपवासाला बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.